दिग्रस तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे एकतीस लक्ष रुपयांचं नुकसान झालंय. तर वीज कोसळून तीन जनावरं मृत्युमुखी पडल्याची घटना डेहणी गावात घडली आहे. दिग्रस तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला आणि यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. ज्वारी पिकाचे वीस हेक्टरपर्यंत नुकसान झालंय, तर तीळ या पिकाचं सत्तावन्न हेक्टर आर नुकसान झालंय. गहू या पिकाचं पंच्याऐंशी हेक्टर आर नुकसान या अवकाळी पावसामुळे झालंय, तर फळपिके त्र्याहत्तर हेक्टर नुकसान झालंय. असं एकूण दोनशे पंच्याहत्तर हेक्टर आर पिकांचं नुकसान या अवकाळी पावसामुळे झाल्यानं यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तसेच दिग्रस तालुक्यातील डेहणी या गावात अरुण चौधरी यांच्या मालकीच्या असलेल्या गोठ्यावर वीज कोसळून एक गाय, एक म्हैस आणि एक करडू यांचा वीज पडल्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. या सर्व गोष्टींचा पंचनामा आणि घटनास्थळ गाठत पाहणी करण्यात आली आहे. तर दिग्रस तहसीलदार तथा दंडाधिकारी प्रवीण धानोरकर यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत आणि वीज पडून मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची माहिती नैसर्गिक आपत्ती विभाग यांच्याकडे अहवाल पाठवलाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.